मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नवी मुंबईतील जमिनी फ्री होल्ड करण्याचा निर्णय घेतल्यानं शिवसेना शिंदे गटाचा जल्लोष. गेल्या अनेक वर्षापासून रखडलेल्या नवी मुंबईतील फ्लॅटधारकांच्या जमिनी फ्री होल्ड करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतला. या निर्णयाचं नवी मुंबईतील शिवसेनेच्या वतीनं स्वागत करण्यात आले असून मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला आहे. या जल्लोष सोहळ्यामध्ये शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांनी उपस्थिती दर्शवली. नवी मुंबईमध्ये अनेक लोकांनी लाखो करोडो रुपये देऊन घरं घेतली, पण अजूनही त्यांची घरं सिडकोच्या नावावरच होती. त्यामुळे इमारतीचा पुनर्विकास करणे असो किंवा साधी डागडुजी करायची असल्यास सर्वसामान्य नागरिकांना सिडकोमध्ये हेलपाटे घालावे लागत होते. त्याबद्दल आमच्याकडे अनेक तक्रारी आल्या होत्या आणि या सर्व तक्रारी व नागरिकांना भेडसावणाऱ्या प्रश्नांबाबत आज आम्ही अनेक वेळा मुख्यमंत्र्यांना सांगायचो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या सर्व त्रासातून मुक्त केलं आहे. सिडको परिक्षेत्रातील जमिनी फ्री होल्ड करण्याचा निर्णय सिडकोच्या बोर्ड मीटिंगमध्ये झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार मानण्यासाठी सर्व शिवसैनिक एकत्र आले आहेत. नवी मुंबईकरांना या निर्णयामुळे दिलासा मिळणार आहे, असं म्हणत शिवसेना उपनेते विजय नाहटा यांनी खासदार नरेश म्हस्के, सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांचे देखील आभार मानले. यावेळी शिवसैनिकांनी फटाके वाजवत, एकमेकांना लाडू भरवत जल्लोष साजरा करण्यात आलाय.
रोल.
रोल.
नाथा साहेब, आज जल्लोष साजरा करण्यात येत आहे, काय सांगाल कशा?
आज या ठिकाणी शिवसेना नवी मुंबईच्या वतीनं जल्लोषचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आमचे नेते, महाराष्ट्राचे कर्तबगार लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी नव्या मुंबईसाठी जो निर्णय घेतला आहे, इतका मोठा निर्णय नव्या मुंबईसाठी इतिहासामध्ये कधी झालेला नाही. या ठिकाणच्या सगळ्या जमिनी, नव्या मुंबईतल्या सगळ्या जमिनी, त्याचं मालक सिडको होतं. आम्ही सगळे लेसी होतो, भाडेकरू होतो आणि त्यामुळं प्रत्येक गोष्टीसाठी सिडकोमध्ये हेलपाटे घालावे लागायचे. तुम्हाला ज्या घर विकायचंय, सिडकोत जा. तुम्हाला मॉर्गेज करायचंय, सिडकोत जा. तुम्हाला दुरुस्ती करायची, सिडकोत जा. तुम्हाला रिडेव्हलपमेंट करायची, सिडकोत जा. आणि सिडकोमध्ये प्रचंड त्रास होता. खूप हेलपाटे मारावे लागायचे, खूप पैसे द्यावे लागायचे. एकनाथ शिंदे साहेबांनी या सगळ्या जाचातून, सिडकोच्या सगळ्या जाचातून, सगळ्या त्रासातून एका फटक्यामध्ये या नव्या मुंबईच्या लोकांना वाचवण्याचा, मोठा दिलासा देण्याचा निर्णय घेतल्याचा आहे. काल सिडकोच्या डायरेक्टर बोर्डाच्या मीटिंगमध्ये निर्णय झाला, या सगळ्या ज्या सिडकोच्या जमिनी आहेत या फ्री होल्ड करायच्या, इथल्या सगळ्या लोकांना पूर्ण मालक ज्याला आपण म्हणतो अशा प्रकारचं मालक करण्याचा निर्णय एकनाथजी शिंदे साहेबांनी घेतलेला आहे. त्यांना सलाम करण्यासाठी, त्यांचे आभार मानण्यासाठी हे सगळे बेलापूर मतदारसंघामधले सगळे शिवसेनेचे पदाधिकारी, रोहिदासजी असतील, आमच्या सरोजताई असतील, विजय माने साहेब असतील, शेलार साहेब असतील, सिंग साहेब असतील, सगळीच मंडळी या ठिकाणी आलेली. महेश आहे, या सगळे आणि कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर फटाकडे वाजवण्यात आले, लाडू, मिठाई जे जे शक्य होतं त्याचं वाटप करण्यात आलं. या नव्या मुंबईच्या लाखो लोकांना दिलासा या निर्णयामुळे मिळणार आहे. येणाऱ्या 2-3 दिवसामध्ये याचा शासन निर्णय जाहीर होईल. पुन्हा एकदा जल्लोष करण्यात येईल. खूप खूप आभार मानतो एकनाथजी शिंदे साहेबांचे, खूप खूप आभार मानतो आमचे सिडकोचे नवीन चेअरमन संजयजी शिरसाट साहेबांचे, खूप आभार मानतो आमचे खासदार नरेशजी म्हस्के साहेबांचे आणि आमचे सगळे सहकारी ज्यांनी या कामामध्ये सातत्याने पाठपुरावा केला. आम्ही सातत्याने सीएम साहेबांच्या मागे होतो. सर हे करा, सर हे करा. सरांनी सिरियसली घेतलं. मी पाठपुरावा म्हणजे इतका पाठपुरावा करत होतो आणि तो सुद्धा शास्त्रोक्त पद्धतीनं कायदेशीर बाजू समजावून घेऊन, शासनाची बाजू समजावून घेऊन आम्ही पाठपुरावा करत होतो. त्याला आज यश आलेलं आहे. सोन्याचा दिवस आहे नव्या मुंबईच्या लोकांसाठी. लाखो लोकांचा त्रास एका फटक्यात शिंदे साहेबांनी कमी केला, त्याच्याबद्दल हा जल्लोष.
नाटासाहेब, चार
नाटा साहब, NAVI MUMBAI को फ्री होल्ड करने का एकनाथ शिंदे सरकार ने ऐतिहासिक फैसला लिया है, क्या फायदा होगा और यह ऐतिहासिक क्यों फैसला है?
हा निश्चितपणानं ऐतिहासिक निर्णय आहे. या निर्णयासाठी सगळी जनता, या शहरामधली रहिवासी हे अनेक वर्ष वाट पाहत होते. दुर्दैवाने त्याचा फॉलो प्रॉपर झालेला नव्हता आणि शिंदे साहेबांसारखा नेता नसल्यामुळे याच्यापूर्वी मुख्यमंत्री पदावर हा निर्णय उशिरा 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 होईल होईल नाही होईल अशा प्रकारची परिस्थिती होती. परंतु आम्ही सातत्याने या शहरामधले जे रहिवासी आहेत त्या रहिवाशांचा जो त्रास आहे तो आम्ही रोज पाहत होतो. शेकडो लोक आमच्याकडे येत होते, कायदेशीर घरं खरेदी करत होते, लाखो रुपये करोडो रुपयाचे फ्लॅट खरेदी करत होते, मात्र त्यांची नावं त्या फ्लॅटला लागत नव्हती. सिडकोमध्ये हेलपाटे मारावे लागायचे, पैसे द्यावे लागायचे आणि तरी देखील फॉर्मॅलिटी कंप्लीट करून त्यांची नावं लागायची नाही. मॉर्गेज करायचं सिडकोत जा, दुरुस्ती करायची सिडकोत जा, रिडेव्हलपमेंट करायचं सिडकोत जा आणि सिडकोमध्ये इतका वेळ जायचा की ते खूप त्रासाचं होतं लोकांना सगळ्या अर्थाने. म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांना आम्ही सांगितलं, या शहरामधल्या नागरिकांचा हा प्रॉब्लेम आहे, खूप त्रास आहे, मेहरबानी करून सगळ्या जमिनी फ्रीहोल्ड करा. सिडको येऊन बाबा आता 50 वर्ष झाली, 60 वर्ष झाली, आता सिडकोपासून आम्हाला मुक्तता द्या, सिडकोचा सासुरवास बंद करा. सीएम साहेबांना ते पटलं. आम्ही सगळी मंडळी शिवसेनेची जायचो, साहेबांकडे किरकिर करायचो, तक्रार करायचो. साहेबांनी ताबडतोब संबंधितांना इन्स्ट्रक्शन दिल्या. सिडकोने काल ठराव घेतला आणि जेवढ्या रहिवासी प्रॉपर्टी आहेत या सगळ्या रहिवासी प्रॉपर्टीज या फ्री होल्डमध्ये कन्वर्ट करण्याचं ठरलेलं आहे. शासनाचा निर्णय माझ्या माहितीप्रमाणे फार तर 8 दिवसाच्या आत माननीय मुख्यमंत्री जाहीर करतील असं मला अपेक्षित आहे. मी त्याच्यावर बोलणं योग्य नाही, परंतु मुख्यमंत्र्यांची कामाची पद्धत आहे. तुम्ही प्रकल्पग्रस्तांच्या वेळी पाहिलं, मीटिंग झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी GR काढला. तात्काळ GR काढतील अशी अपेक्षा आहे आणि त्यामुळं या शहरातल्या सगळ्या लाखो लोकांना फार मोठा रिलीफ मिळाला आहे. त्यांचा वेळ वाचला आहे, त्यांचा पैसा वाचला आहे आणि त्यांचा मनस्ताप वाचला आहे. याच्यासाठी मी आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय चेअरमन साहेब शिरसाट साहेब, आदरणीय आमचे खासदार सन्माननीय म्हस्के साहेब यांचे खूप खूप आभार मानतो. याचा फायदा त्यांनी त्यांच्या म्हणण्याप्रमाणे सगळ्या शहर धरून, रायगड जिल्हा धरून 2 कोटी लोकांना होणार.
सर, प्रोसेस कसा असणार आणि प्रीमियम चार्जेस वगैरे?
प्रीमियम चार्जेस एक तर नसतील किंवा अतिशय नॉमिनल असतील, जे जाणवणार सुद्धा नाही तुम्हाला. आणि शासनामध्ये कॅबिनेटमध्ये मंजुरी होऊन त्याचा शासन निर्णय इश्यू होईल.
Thank you sir. Sir, लंबे समय से ये 30-40 सालों से मामला पेंडिंग पड़ा था. आपको लगता है कि मुख्यमंत्री के will power और अच्छी नीयत के कारण ये फैसला हो पाया है?
100% याचं श्रेय आम्ही मुख्यमंत्र्यांना देतो. दुर्दैवाने या भागातल्या लोकप्रतिनिधींनी हा विषय कधीही घेतला नाही. त्यामुळे कॉलनीवाल्यामध्ये प्रचंड नाराजी होती. कॉलनीवाले लोक खूप नाराज होते. हे लोक सत्तेमध्ये आहेत पण आपल्यासाठी काहीच करत नाहीत, फक्त इलेक्शनच्या वेळी येतात, मतं मागतात, आपल्याला विसरून जातात. आमची कामाची पद्धत ती नाही. आम्ही पक्ष, माणूस, गरीब, श्रीमंत काही न पाहता त्याचा पाठपुरावा केला, शास्त्रोक्त पद्धतीने पाठपुरावा केला, सातत्यपूर्ण पद्धतीने केला, कायदेशीर बाजू समजून घेतली आणि त्यामुळं त्याला यश आलेलं आहे. हे आमच्या सगळ्या शिवसैनिकच्या प्रयत्नाचं आणि मुख्यमंत्र्यांचं यश.
Thank you sir.
100% संपवला. आणि मी बेसिक फरक लक्षात घ्या. इतर मंडळी नुसतं पत्र देऊन फोटो काढून केलं केलं म्हणतात. आम्ही शासन निर्णय झाल्यावरच सांगतो तुम्हाला की हे झालेलं आहे. हा बेसिक फरक आहे, एक लक्षात घ्या. आणि शासन निर्णय झाल्यानंतर कुठलंही गव्हर्नमेंट आलं, कुणी मुख्यमंत्री झाले, कुठलंही काही झालं तरी इन सक्सेशन असतं गव्हर्नमेंट, त्यामुळे त्याच्यात बदल होणार नाही. आणि लाखो लोकांना जो फायदा आहे त्याच्यापासून आता कोणी त्याला वंचित ठेवू शकणार नाही.
औरंगाबाद आहे आणि हा, संभाजीनगर आहे आणि माझ्यामते नाशिक आणि नांदेड एक आहे, ते फ्री होल्ड आणि
संभाजीनगर. 6 100 सर्वांनी अपने यही 95 विलेजेस है.
Apart this, Nagpur है, नासिक है, संभाजीनगर है और कहीं होंगे, I don't know exactly. ये सब जगह जो पॉपुलेशन है, वेरी थिकली पॉपुलेटेड एरिया है, समझ लिया? अपनी शहर में कम से कम 16 लाख लोग रहते हैं, रायगढ़ में बहुत सारे लोग रहते हैं, तो उनके पास सिडको के ऑफिसर्स ने क्या इंफॉर्मेशन दी, वो मेरे पास अभी नहीं, अदरवाइज मैं आपको बता सकता हूँ।